नमस्कार मित्रांनो, अभिनेत्री महिपा म्हात्रे हिने सोशल मीडियावर अलीकडेच एक व्हिडिओ शेअर केला. तिने मालिकेच्या सेटवर घडलेल्या एका अपघाताविषयी सांगितले. झी मराठी वाहिनीच्या तुला जपणार आहेची नायिका मीरा गेल्या काही दिवसांपासून मालिकेतून गायब होती. अभिनेत्री महिमा म्हात्रे हे पात्र साकारते. अलीकडेच तिचे दमदार पुनरागमन झाले असून कमबॅक एपिसोडमध्ये जीवाची बाजी लावून तिने अथर्वचा म्हणजेच अभिनेता नीरज गोस्वामी याचा जीव वाचवला. त्यानंतर मीरा आणि अथर्व यांच्यातील रोमँटिक सीनही चर्चेत आले आहेत. याशिवाय एका गोष्टीने चाहत्यांचे लक्ष वेधले, ते म्हणजे मीराच्या नाकावर झालेली जखम आणि तिच्या डोळ्यांचा बदललेला रंग. सोशल मीडियावर तिला याविषयी असंख्य प्रश्न विचारले जात आहेत. अलीकडेच मीरा म्हणजेच अभिनेत्री महिमा म्हात्रेने याविषयी व्हिडिओ शेअर करत चाहत्यांना शंकेचे निरसन केले. तुला जपणार आहे या मालिकेतील एरवी मीराचे काळेभोर डोळे दाखवले आहेत. अलीकडेच मात्र तिच्या डोळ्यांचा रंग घारा दिसत आहे. शिवाय तिच्या नाक आणि कपाळावर काही पट्ट्याही लावल्या आहेत. अभिनेत्रीने लेटेस्ट व्हिडिओमध्ये तिच्या अपघाताविषयी सांगितले. स्क्रीनवर दिसणाऱ्या तिच्यातील बदलाची कारणं तिने या व्हिडिओद्वारे स्पष्ट केली आहेत. महिमा म्हणाली, तुमच्यापैकी अनेक जण मेसेज, DM किंवा कमेंट करून विचारतायत की मीरा तुमच्या नाकावर काय झालंय? तर मला त्यांना सांगायचंय की मालिकेमध्ये ॲक्शन सिक्वेन्स शूट करत असताना मी पडले आणि मला थोडंसं लागलं आहे. डॉक्टरांनी त्यावर लगेच मेकअप करू नको असा सल्ला दिला आहे. अभिनेत्रीने सांगितले की तिच्या नाकावर झालेली ही जखम अगदी डोळ्याच्या जवळ आहे. महिमा म्हणाली, डोळ्याच्या अगदी जवळ असल्याने मला लेन्स लावता येत नाहीये, म्हणूनच मी माझ्या खऱ्या डोळ्यांनी शूट करते. त्यामुळे तुम्हाला मालिकेमध्ये हा नवीन लूक पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मला तुमचे मनापासून आभार मानायचे आहेत. मध्यंतरी मी एपिसोडमध्ये नव्हते तेव्हासुद्धा तुम्ही खूप मेसेज केले, कमेंट केल्या, या सगळ्यातून मला तुमचं प्रेम कळत होतं. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.